नमस्कार, Dr samadhan kale या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे, बाळाला दही द्यावे की नाही? सहा महिने पूर्ण झाल्यानंतर बाळाला दही द्यावे असे काही जण सांगतात, पण याबाबत प्रत्येक आईच्या मनात प्रश्न निर्माण होतो, याबाबत नेमके काय करावे? सहा महिन्यानंतर बाळाला आईच्या दुधासोबत हळूहळू सॉलिड फूड सुरू करण्याचा सल्ला दिला जातो. अशा वेळी योग्य पद्धतीने घरी बनवलेले ताजे आणि गोड दही दिल्यास ते बाळासाठी अत्यंत फायदेशीर ठरते. दही हा केवळ थंड दुग्धजन्य पदार्थ नसून बाळासाठी ते एक प्रकारचे सुपरफूड आहे. त्यात असलेले उपयुक्त जीवाणू म्हणजे प्रोबायोटिक्स बाळाच्या पचनसंस्थेला बळकट करतात, तसेच रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. जेव्हा बाळाला पहिल्यांदाच सॉलिड फूड दिले जाते तेव्हा त्याच्या पचना संस्थेला जुळवून घेण्यासाठी वेळ द्यावा लागतो. अशा वेळी दही पचन सुधारण्यास मदत करते आणि पोटाशी संबंधित अनेक समस्या टाळतात. बाळाला लूज मोशन होत असल्यास, म्हणजे हगवण संडास वारंवार होत असल्यास किंवा तो वारंवार सर्दी खोकल्याने त्रस्त असेल तर दही नैसर्गिक उपचारामध्ये काम करते आणि त्याला आराम देते. बाळाला दात येण्याच्या काळात बाळ चिडचिड करते. अशा वेळी दही त्याला शांती देते. त्यामुळे दात येण्याची तक्रार ही दही उपयुक्त ठरते. सहा महिने ते एक वर्ष या वयोगटातील बाळाला नेहमी फुल क्रीम दुधापासून बनवलेले दही द्यावे, कारण त्यात असलेले हेल्दी फॅट्स बाळाच्या वजन वाढीसाठी तसेच मेंदूच्या विकासासाठी आवश्यक असतात. दही देताना काही बाबींची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. एका वर्षाखालील बाळाला दही देताना त्यात कधीही मीठ, साखर किंवा मध मिसळू नये. दही पोषक आणि स्वादिष्ट करण्यासाठी त्यात स्मॅश केलेले पिकलेली केळी मिसळता येते. ही फळे बाळाला अतिरिक्त पोषण देतात, वजन वाढवतात, दह्यासोबत सहज पचतात. पण बाळाला कफ, सर्दी, खोकला असेल तर ते देणे कटाक्षाने टाळावे. वास्तविक सर्दी खोकला असल्यास दही कधीच देऊ नये. सुरुवातीला दिवसातून एक ते दोन चमचे छोटे चमचे दही द्यावे, नंतर हळूहळू प्रमाण वाढावे. मात्र एक वर्ष पूर्ण होईपर्यंत मर्यादितच प्रमाणात दही द्यावे. दही नेहमी खोलीच्या तापमानावर म्हणजे नॉर्मल टेम्परेचरला असावे. फ्रीजमधून काढलेले थंड दही देणे टाळावे. अशा प्रकारे योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने दिलेले दही बाळाची प्रतिकारशक्ती म्हणजे इम्युनिटी पॉवर वाढवते, पचन सुधारते आणि एकंदरीत बाळ आरोग्यदायी आणि सदृढ राहते. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. धन्यवाद.